आता मंडळी आपण आहोत फळसप, फळसप या गावात.
ते कसले भारी.
आता मंडळी आपण कुठल्या परिस्थितीबद्दल बोलतो, आता ते बंगले पण आहेत. <laughs> मी तेच बोललो ना, प्रत्येक गावाची परिस्थिती वेगळी असते. बघा गाव बघा, मंदिर बघा काय आहे. जाऊया काय पाया पडायला? ए स्पीड ब्रेकर बघ,
अगं पुढे पडेल ना.
मस्त मंदिर आहे ना,
हा नाही आहे.
छान मंदिर आहे, फळसपचं मंदिर आहे.
जाई.
सोमजाई जाखमाता सोमेश्वर देवस्थान, अगदी सुंदर मंदिर आहे. गडदाव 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 गाव आहे आता हे. मस्त असं छान खरे कपारीत वसलेली गावं. परत आलो आपण आंबेतच्या खाडीच्या इथे जवळ. इकडे समोर एक ब्रिज दिसतोय, आंबेतच्या खाडीचा ब्रिज, आंबेतचा पूल. मंडळी आम्ही ह्या फाट्यापाशी येऊन उभे आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचाच पुतळा दिसतोय इथे वरती. आम्ही ते फाट्यावर आलोय. गोरेगाव इथनं सोळा किलोमीटर खालच्या साईडला, लेफ्टला गोरेगाव, वरती गेलं म्हाप्रळ एक किलोमीटर, आंबेत शून्य, म्हणजे आता आपण आंबेतमध्ये आहोत. चला आपल्याला वरती जायचं आहे, उजव्या बाजूला, राईट साईडला खेड. हे बघा बागमांडला, खेड नांदवी. हे बघा तिकडे शिवाजी महाराजांचं स्मारक, गोरेगाव आंबेत पोलीस चौकी इथे.
शिवाजी महाराज.
आणि हा इकडे खाली गेला गोरेगावला रोड. आणि आता आपल्याला जायचं आहे इथनं वरती म्हाप्रळ एक किलोमीटर.
खेड.
आता तुम्हाला लक्षात आलं आलंच असेल मंडळी आम्ही कुठे चाललो आहे ना समीक्षा.
हम्म.
<laughs> चला त्या डेस्टिनेशनला पोहोचल्यावर तुम्हाला सांगतो. आता आपण चाललोय वरती मंडळी परत म्हाप्रळला, म्हाप्रळ मार्गे मंडणगड.
हा गारवाडा. आणि आता हा प्रसिद्ध असा आंबेतचा पूल, जी खाडी आपण लांबनं लांबनं बघतोय ती आता आपण प्रत्यक्षात तिच्यावरनं जाणार आहोत. आंबेतचा पूल याचं दोनदा काम झालं मंडळी, माहिती असेल तुम्हाला.
हा बंद होता आपण
हो,
म्हणजे मंडणगडला एकदम मोकळे.
आता रत्नागिरी जिल्ह्याची हद्द सुरू झाली. आपण रायगड जिल्हा सोडलाय मंडळी. हा बघा संपूर्ण असा बघा. हो, हा हा दोन्ही साईडला खाडी, मध्ये तो आंबेतचा पूल, वाळूचा केंद्र. मंडळी आमची सावित्री नदीच आहे ऍक्च्युली. सावित्री नदी जी महाबळेश्वरला उगम पावते. केळशी चौपाटी, वेळास त्रेपन्न किलोमीटर, आमचं अठ्ठावन्न किलोमीटर.
केळशी चौपाटी किती किलोमीटर आहे?
मंडळी आता आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला सुरुवात झाली आहे. आता आपण रत्नागिरी जिल्ह्यात एंट्री घेतलेली आहे. म्हणजे खासदारकीसाठी, केंद्रीय निवडणुकीसाठी हा रायगड जिल्हा मतदारसंघातच हे गाव आहेत. आता आपण म्हाप्रळमध्ये आहोत मंडळी. म्हाप्रळ गावातनं मंडणगडला आता सुरुवात होईल. मंडळी कालपासून जे आम्हाला भेटलं नव्हतं मंडळी ते आज भेटलंय. काय भेटलंय का समीक्षा?
<laughs> खड्डे वाकडे तिकडे खराब रस्ते, मध्ये मध्ये खड्डे,
खड्डे. म्हणजे आम्ही किनारपट्टीची गावं पण करून आलो, त्या गावात भले कोण नव्हतं पण रस्ते चांगले होते.
पण रस्ते खूप
पण इथे मंडळी सारख्या ये जा चालू आहेत,
गाड्यासारख्या तरी रस्ते बरोबर नाही,
वर्दळ सारखी आहे, मोठी मोठी गावं आहेत ही. पण खड्डे बघा.
रस्ते बेकार.
म्हणजे मंडळी बरोबर आहे, खड्डे पण तिथेच राहतात ना जिथे जास्त लोक वसते, बरोबर आहे की नाही मंडळी? खड्ड्यांना असं एकटं वाटायला नको,
बरोबर आहे हो तुमचं,
बरोबर की नाही? तिथे कसे किनारपट्टीची गावं आहेत, तिथे कोण नाही, वस्ती नाही, खड्डे नाहीत.
पण पावसात ना हालत
अरे हालत कसली, याची सवय आपल्याला करून घ्यायला हवी. म्हणजे
आपले गावकऱ्यांना नाही हालत.
एवढं मेन हा
आता काय माहिती मंडळी, आताचं इलेक्शन झालं ना, जनरल इलेक्शन, तेव्हा आले असतील मोठमोठी मंडळी आले असेल तुमच्यापर्यंत, आश्वासन दिलं असेल, कदाचित या रस्ते बनवण्याचे सुद्धा आश्वासन दिलं असेल. पण आता बघा फक्त वोटिंग नंतर चार जून नंतर कोण येते पहिल्यांदा तुमच्याकडे रस्ते बांधायला, त्याच्यावर मंडळी लक्ष ठेवा.
काय खड्ड्यातनच आयुष्यावर प्रवास कर.
मंडळी चांगल्या गोष्टींबरोबर, सॉरी वाईट गोष्टींबरोबर चांगल्या गोष्टी पण असतात. हा बघा कॉन्क्रीटचा रस्ता चालू झाला आहे. मला वाटतं तो म्हाप्रळपासून हा थोडासा पॅच असेल, आता नवीन बांधकाम आहे, पुन्हा तसाच पुढे तसाच पॅच आहे. हा रस्ता बघा, बांधकाम चालू आहे, पण काय म्हणजे हालत खराब आहे. पण पावसाळ्याला किती दिवस होतील हे?
सगळे रस्ते बेकार. त्यावर आपण
इथून जायचं ना, चिंचाळी पूल. इथे तर गाव आहे बघ, धरण ते नाही काय वरती दिसतं. बघा मंडळी, चिंचाळी धरण. धरण नाही म्हणता येणार, बंधारा आहे हा. पाणी कमी आहे. मंडळी आम्ही आता ह्या घाटाने वरती आलो मंडणगड रस्त्याला, तिथे मध्ये देशमुख बाग लागली. तर सकाळपासून मंडळी काय खाल्लं नाही आम्ही, बोललो नाश्ता करूया इथे जरा आणि जाऊया. इकडे समीक्षा बघा नाश्ता करते. मी सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, ड्रायव्हर आमच्यावर भडकला, नाश्ता पाहिजे नाश्ता पाहिजे नाश्ता पाहिजे. तर शेवटी नाश्ता दिला आहे. काय काय दिलेलं हो ड्रायव्हर बाबा सांगा, नाही तर परत लोकांना वाटेल आम्ही अन्याय करतो कामगारांना.
चहा आणि एक प्लेट वडा.
हां
बाग.
मंडळी, आम्ही इथे देशमुख बागेत आलो. हे ॲक्च्युली माझ्या मामाच्या गावातच आहे, शेनाळेमध्ये. हे बघा, दाखव का त्या हाताने बाग दाखव खाली, पाडशी ना खाली मग.
हे बघा देशमुख बाग, अशी नारळी पोकळीच्या बागा इथे सगळ्या मस्त मस्त भरपूर अशा लांबपर्यंत आहे, पण आता काय थोडी थोडी दिसते आपल्याला.
नारळी पोकळीच्या बागा आहेत.
आणि हे देशमुख बागेचं हॉटेल आणि शेनाळे रस्ता.
आंबोशीच्या आंबोशी थोडी स्वीट आहे.
आता मंडळी आपल्याला खेडला जायचं आहे, तर आपण इथनं हा इथनं आपण टर्न मारणार आहोत, कुंबळे मार्गे जाणार आहोत आपण.
कुठनं वर ना हो? हो कसं हे
हे पुढे गेला मंडणगड दापोली त्या साईडला, आणि आपण शेनाळ्यातनं इथनं
कुंबळे मार.
लेफ्ट टर्न मारला. आता कुंबळे मार्गे आपण जाणार.
नाही तुम्ही बॅग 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 तुमची घेतली ना?
कुणाची आहे ना?
हा
हां, तुझी घेतलीस का साहेब पुढे?
मी काढलीच नाही.
चला मंडळी आपण चाललो आता कुंबळे मार्गे.
खाली जायचं ना काही तर टर्न मारायचा.
कुंबळे हा मला वाटतं हा टर्न आहे वाटतं.
हा टर्न मारा नाही खाली.
तिडे मार्गे आपण चाललोय. हा खूप शॉ जवळचा शॉर्टकट आहे. आपण आधीच्या एका व्हिडिओमध्ये आहे ना आपल्या, गेल्या वर्षी याच टायमाला मला वाटतं तो व्हिडिओ आहे. टाकेन मी लिंक. शिरायचे बघा काय कंपनी आहे. आपण तो पुढचा रस्ता टाळला कारण हा शॉर्टकट आहे कुंबळे मार्गे.
तनु दक्ष खुश होतील ना आता?
दक्ष, अरे दक्ष मस्त मजा करायला लागतील,
उड्या मारायला लागते ना आई आणि बाबाने.
उड्या मारायला लागतील. आ गए मम्मी पप्पा आ गए मेरे क
आणि गट्टी गट्टी तुम्हाला बघून खुश होईल हा. हा गट्टी तुम्हाला बघून खुश होईल.
गट्टी गट्टी आतखोल ग्रामस्थ मंडळ
तनु तनु मला बघून खुश होईल.
वरतीच जायचंय ना? हे विचारूया कुणाला तरी
काय गावातलंच आहे ना रस्ता, का सरळ आहे? विचारा बरं ह्यांना.
इथे, विचारू ना मग. खेडला जायला इथनंच ना स्टेट ना? शिरगाव.
वर नाही करायचं
म्हणजे आम्ही कुठनं कुठनं आलोय बघा. काल आपला प्रवास मुंबईतून सुरुवात झाली होती साईबाबांचं दर्शन घेऊन, आणि आज आता आपण पोहोचलोय मंडणगडमध्ये. आपली सिरीज आपण अशी ठेवूया, मुंबई वाया पाली, निजामपूर, दिवेआगार, हरिहरेश्वर, खाडी किनारपट्टी,
आणि आता
परत वाया mandangad खेड. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलं असेल आपण आपलं चाललोय घरी, गावच्या घरी. आता ऊन जास्त आहे बोललो, कालपासून भरपूर फिरलो, जरा आता आपल्या घरी जाऊया गावी. अचानक भयानक मुलांना जरा सरप्राईज देऊया.
कसं हिरवळ वाटतंय ना सगळं, बघा ना कसलं भारी सीन वाटतंय ना.
तर इथे मंडळी इकडे कोकणात पाऊस पडतो सातत्याने. तर हे बघा थोडं थोडं हिरवळ अशी तुम्हाला दिसत असेल, खुरटं असं एकदम गवत.
त्या साईडला नाही पण इकडे पाऊस पडतोय. आपण
आमच्याकडे याला काय इरडा म्हणतात गवत जे असतं ते. मंडळी आता कंटिन्यू पाऊस राहिला तर ते गवत जगेल. पण एकदा समजा जर आता कडक ऊन पडत पडत राहिलं, परत महिन्याभराचा किंवा पंधरा दिवसाचा गॅप पडला तर हे बी गवत जळून जाईल, मरेल. मग पुन्हा मग चाऱ्याचा दुष्काळ पडतो इकडे. मग गावातल्या म्हाताऱ्या बायका बघा
इथं सगळ्या डॉक्टरांची आहे का शेती आहे ना.
सगळं इकडे शे शिल्प खलाटी ना. हा आपण घाट होतो ते कुंबळे. तेव्हा मंडळी सगळी तुम्हाला जी किनारपट्टी बोलतोय ना, आता आपण इकडे लांब आहे, नाही तर दापोलीला सगळा समुद्र, सगळी ती किनारपट्टी किनारपट्टी समुद्राची किनारपट्टी मुंबईपासून लागत लागत जी आली अरबी समुद्राची. तेव्हा मंडळी आम्ही कालपासून चाललो होतो, आम्हाला अनोळखी दोन लोकं भेटली, एक ते खड्डे आणि एक आता हे आंबे. आंबे हे लिटी आंबे आहेत.
हे ओळखीचे.
एका झाडाखाली आता जाताना इथे तिड्याला लिटी आंबे गोड नाहीत पण आपले नवा, आम्ही कोकणातल्या आंब्याचा नवा केला आहे.
हम्म गोडे गोडे हो.
<laughs> समीक्षाने हल्ले बाबा.
हम्म
हा हा
गोडे खायला मग.
हा असो काहीतरी भेटलं आम्हाला. आंबा नाही तर आंब्याची सावली तरी भेटली आम्हाला.
गोड आहेत ना?
क्षणभर विश्रांती घेऊन आपण निघालोय. आपण मंडळी तुम्हाला माहिती आहे का, आपण जर हरिहरेश्वरवरनं परत समजा जायचं असेल तर परत आपल्याला महाडला जावं लागलं असतं. महाडवरनं परत मुंबई गोवा हायवे पकडून आपल्याला कशेरी घाटाने म्हणजे तोच मुंबई गोवा हायवेने खेडला यावं लागलं असतं. तर आपण तो रोड स्किप करून तेवढं अंतर स्किप, म्हणजे त्यात अंतर पण जास्त गेलं असतं, पण ते आपण तो स्क्रिप स्किप केलं.
अरे कोकण वाचलं
पूर्ण किनारपट्टी मार्गाने आंबेतला आलो आणि आंबेत मधनं मंडणगड, मंडणगडवरनं पण आपण मंडणगडला गेलो नाही, जवळजवळ ते सहा किलोमीटर वाचले.
शेणाळ्यातनं
आपण इकडनं डायरेक्ट कुंबळ्यामधनं आलो.
शेणाळ्यातनं
हां, हा कुंबळे जो रोड आहे ना तो पुढे मंडणगड म्हणजे खेड मंडणगडलाच जोडणारा रस्ता, जोड रस्त्याला बाहेर पडेल. आणि तिथनं पण आपण शॉर्टकट घेणार आहोत, पुढे दाखवू. आपण कुंबळ्यात आलोय. आता कुंबळेला आलो की असा एक फाटा, हा परत वरती मंडणगडला गेला राईटला, आपल्याला लेफ्ट मारून खेडला जायचं आहे. चला आता आपण खेडला जाऊ. नाही दिसलं तर थांबू ना मग. हे बघा मंडळी, चाललो आता आम्ही कुंबळ्यावरनं. आता हा आपला खेड, खेड आ खेड मंडणगड. आपण वरती मंडणगड
काय तालुका मंडणगडच आहे इथं कुंभ्याला.
हो तालुका मंडणगडच आहे
हे इथंच आहे ना दापोली खेड, ह्या लाईन ना कपाली वरचं नाही ना काय हो?
खेड. हा नाही आता बघा पाठीमागे ॲक्च्युली फाटा फुटला, लाटवण मार्गे मुंबईला. सरळ आपल्याला सरळ सरळ जायचं आहे.
सारे गुरुजींचं पण इथंच कुठेतरी आहे ना?
हा बघा मंडळी, हा पण आपल्या मुरड्यात जातो रस्ता. यावेळेला आपण इथं खालना चाललोय, चिंच हा चिंचाळी मार्गे. पण आता आपण सरळ चाललोय. आता आपण साक्रोलीतनं जाणार. मंडळी आता आपण खेडचा घाट उतरतोय. आता जातोय उतरत उतरत. खेड सोळा किलोमीटर राहिले.
मंडळी, आपण दस्तुरीवर आलो, दस्तुरी नाका. आता इथनं आपल्याला लेफ्ट मारून खेडला आणि राईट मारून दापोलीला.
राईट, सध्या राईट मारून
थांब नको, अरे का आपण इकडे भरू सांगू शकतो.
हम्म, का?
हां हां, दस्तुरी क्रॉस करून झालं मंडळी. आता आपण इथं जाणार आपल्या गावी. डेंटल कॉलेज येते आपलं प्रसिद्ध असं
हो ना.
इथे आम्ही मेघ इथला पण आमचा एकदा मागचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी असंच राऊंड मारायला आलेलो.
हे मस्त केलंय आता कॉलेज.
सुशोभीकरण चालू आहे.
डेंटल कॉलेज आलं का? काही येऊ योगिता
हे बघा डेंटल कॉलेज आमच्या इथलं.
योगिता.
आता तिथनं आम्ही लेफ्ट मारणार आणि सरळ घरी जाणार. बघा योगिता डेंटल कॉलेज. हा सरळ रस्ता गेला खेडला. आम्ही इथनं लेफ्ट मारणार, सामग्यात जा मुरड्यात जाणार. हा सरळ गेला खेड, जवळ आहे इथनं पण खेड, आम्हाला पण खेड जवळ. आम्ही इथनं निघणार क्षेत्रपाळ नगरला.
रस्त्याची कामं चालू आहेत.
इथे मंडळी पाणी भरता. हा बघा आमचा मंडळी शिवतर रोड, शिवतर खेड. हा शिवतरला गेला. फायनली मंडळी आपल्या आले गावाला. अशा प्रकारे मंडळी आपण आपल्या मुरडे गावात प्रवेश केलेला आहे. अरे बाबा आहेत अजून. पहिले सकाळची दिसायची माहिती आहे ना आपल्याला.
ते आपल्या जवळ असतील.
रामवाडी, हे रामवाडी, हेमनाथाचं मंदिर.
आलेला आहे आता.
बापरे, केवढं हिरवं इथं. त्यांना
हा आमचा एस टीचा स्टॉप आला.
शिंदे काकांचं दुकान.
शिंदे काकांचं दुकान आलं. वर्णे काकांचं घर आलेलं आहे. आणि आता आपण आपल्या घरा गावा आपलं घर दिसतंय रोडवरनच. आ, अशा प्रकारे आपली एंट्री झालेली आहे आणि घरात कोणच दिसत नाही.
औ वजन देतो. जाऊ.
आनंद.
चला. आई.
आई बसले अंगणात. आई, पोरं कुठे आहेत? ए नाव ती
चक्कर मारून झाला का नाही मला बघू दे. तू ये फक्त बाहेर.
ए टकली बाबून आली.
लाईट गेली आत्ताच.
आई शपथ, बघितलं?
हा, मग
हे आली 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 ना. अरे टकली बाबू,
तेच मला आवाज आला गाडीचा.
हे बघा टकली बाबू हाय कर ना आपल्या गाईसला.
तेच म्हणलं गाडीचा आवाज काय ते.
हो. बाबा काका शेतात का? हो.
हा संपूर्ण परिसर आता नंतर दाखवतो तुम्हाला मंडळी. आताच पोचलोय, पाच वाजून दहा मिनटं झालेली आहेत. गट्टू काय म्हणतोय, दादा कुठे
हा, चिकन आणायला गेले.
करू.
आहे? अरे तुला टकली बाबू कोणी गेल्या?
हो, बॅग घ्या.
जा दक्षिण बॅगान.
तो चप्पल त्याला ऐकायला अजिबात येत नाही.
अरे आई पाणी नाही आलं?
पाणी कुठे येते?
अरे आपला पेरू साप गेला. आता उद्या सकाळी फिरणार. मंडळी जेवायला आम्ही ते चिकन खास बनवलं, इथे सगळे बसलोय.
काय म्हणजे
गट्टू आज बघा किती दिवसांनी तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये ना.
खात नाही.
हां तर चला या, समीक्षा बसले इथे, आंबे आहेत. चला या जेवायला मस्त की. तर मंडळी <clears throat> आपला प्रवास एकदम छान झाला, मस्त झाला. आपला कसा वाटतोय प्रवास ते नक्की आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. आणि मंडळी ॲक्च्युली आलो दमून तिथनंतर मला नंतर मग बागे बाग वगैरे दाखवणार होतं, पण बोलू ना माझं ऑफिसचं पण काम होतं आणि त्यात ऑफ आज मित्रांनो नेट नेटच बंद पडलं आमच्या गावाकडचं. मग काय त्यात त्यात जवळजवळ दोन तास गेले ते, मग आत्ताचं कसं तरी काम संपवलं आहे. हां आणि मंडळी इकडंसुद्धा प्रचंड गरम होतं आहे, खूप गरम होतं आहे, हालत खराब होते.
पातळ उशी ती पागल.
तर मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवूया. आपली सिरीज येईल मुंबई टू खेड, कसे आपण पोचलो, कसं कसं आलो, ते आपली सिरीज येईल. छोटी छोटी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये येईल, जवळजवळ तीन चार एपिसोड होतील त्याचे. पण मंडळी बघा, कंटाळा करू नका, कमेंट करा कसा वाटतो आपला प्रवास. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
Bye. I can treat, treat, I can.